शेतकरी मित्रांनो, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक आहे तीन नऊ दोन हजार चोवीस. आता पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत धनामेथीचे निलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटला. आज आवक थोड्या कमी प्रमाणात आपल्याला पाहायला भेटत आहे. हा एक आनंदाची बातमी आपल्याला आहे की आपल्या शिवशासन या यूट्यूब चॅनलचे दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे. दहा हजार सबस्क्रायबरचा टप्पा आपण पूर्ण केला. सर्व सबस्क्रायबरचे मी मनापासून आभार मानतो. हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना बाजारभावाची माहिती धना मेथी कोथिंबीरची भेटेल. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
अकराशे अकरा बाराशे तेराशे चौदाशे चौदाशे पंधराशे पंधरा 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 एकावन्न सोळाशे सतराशे अठराशे एकोणीसशे दोन हजार एक बावीसशे बावीसशे बावीस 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 तेवीसशे तेवीसशे एकावन्न चोवीसशे पंचवीसशे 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 पंचवीस एकावन्न सव्वीसशे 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 सत्तावीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार एक तीन हजार एक तीन हजार एक तीन हजार एक एकावन्न तीन हजार एकावन्न एकतीस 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 सत्तर एकतीस सत्तर बत्तीस एक बत्तीस एक बत्तीस एक बत्तीस एक बत्तीस एक बत्तीस एक एकावन्न एकावन्न बत्तीस एकावन्न बत्तीस एकावन्न बत्तीस एकावन्न तेहतीस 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 तुझ्या आईच्या नवऱ्याने ठेवले.
कोथिंबीर, कोथिंबीर,
हा हा नाही तुझ्या आईच्या नवऱ्याने ठेवले. तब्येत तब्येतीसारखा वाला जरा, तब्येतीसारखा. चौतीस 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 पस्तीस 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 बळी.
कोथिंबीर,
चला चला चला
चला, पाणी मारायला लागणार, चला.
चला
कोथिंबीर.
चला
लोक पेट्रोल पेक्षा जास्त भावाचे माल घेते तिथं, तुम्ही म्हणा.
चला.
पाण्याचा काय विचार केला?
दोन हजार एक तीन हजार एक तीन हजार एक अकरा एकतीसशे एक एकतीसशे एक अकरा बत्तीसशे एक बत्तीस एकावन्न तेहतीस एक चौतीसशे एक चौतीसशे एक अकरा एकावन्न पस्तीसशे एक पस्तीस एकावन्न छत्तीसशे एक छत्तीसशे एक एकावन्न साठ सदतीस एक सदतीस अडतीस एक एकावन्न चार हजार एक एक्केचाळीस एक बेचाळीस एक त्रेचाळीस एक त्रेचाळीस एक त्रेचाळीस चव्वेचाळीस एक चव्वेचाळीस एक एकावन्न एकावन्न पंचेचाळीस एक पंचेचाळीस एक पंचेचाळीस सेहेचाळीस एक सेहेचाळीस एक सेहेचाळीस एक एक सेहेचाळीस एक एकावन्न
काय शेहेचाळीस आहे.
कोथंबीर.
सत्तेचाळीस एक, सत्तेचाळीस एक, एकावन्न, अठ्ठेचाळीस एक, अठ्ठेचाळीस एक, अठ्ठेचाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, चार नऊशे, चार नऊशे, चार नऊशे बळी. चला चला.
कोथंबीर.
दोन हजार एक, दोन हजार एक, तीन हजार एक, अकरा, एकतीसशे एक, अकरा, बत्तीसशे एक,
तीन हजार. पाच हजार.
पस्तीसशे एक, अकरा, छत्तीसशे एक, चार हजार एक, शंभर, दोनशे, दोनशे, चार दोनशे, तीनशे, चारशे, चारशे, चव्वेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, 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 एकावन्न, पंचेचाळीस, एकावन्न, सेहेचाळीस, सेहेचाळीस, एकावन्न, सेहेचाळीस, एकावन्न, सत्तेचाळीस एक, सत्तेचाळीस, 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 अठ्ठेचाळीस एक, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस, चार नऊशे, चार नऊशे, चार नऊशे एकावन्न, पाच हजार एक, एकावन्न, पाच हजार एकावन्न, पाच हजार, हा पाच हजार पंचावन्न, पाच हजार पंचावन्न, पाच हजार पंचावन्न, पाच हजार पंचावन्न, पाचशे, पाचशे, पाचशे,
चार हजार. बेचाळीस. चारशे. चव्वेचाळीस चव्वेचाळीस टाका. हो काय लागले?
सहाशे, एक हजार एक,
अरे हजार रुपये टाक आईच्या गांडीत पाचशे.
गावठी.
एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, अकरा, एक हजार अकरा, एक हजार अकरा, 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 बारा, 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 तेरा, तेरा, एकावन्न, एकावन्न, चौदा, चौदा,
माल हलका आहे.
करडीला आला ना आता, नाही जाट नाही भेट.
पंधरा, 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 एक, पाच हजार पाचशे, पाच हजार पाचशे, सहाशे,
करडीला आलेला आहे. पाच हजार पाचशे त्या इच्छा गांडीत मरू दे.
कोथंबीर.
सातशे, आठशे, सहा हजार एक, शंभर, दोनशे, दोनशे,
मरू दे त्याच्या इच्छा. सहा हजार त्याच्या इच्छा गांडीत मरू दे. अरे दोनशे त्याच्या इच्छा गांडीत.
हे, काय लावलं काय?
तीनशे, तीनशे, सहा तीनशे, पाचशे, सहाशे, सातशे, सातशे, आठशे, आठशे, नऊशे, सात हजार एक, शंभर, सात शंभर,
करा त्याच्या इच्छा गांडीत सात हजार मरू दे. बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर किती पण.
सात पाचशे, सहाशे, आठ हजार एक, शंभर, दोनशे, पाचशे, पाचशे, आठ पाचशे, आठ पाचशे, आठ पाचशे, आठ पाचशे, आठ पाचशे, आठ पाचशे, पुढे
आठ हजार चल. घाबरत नाही ठाण्यावाला, घाबरत नाही कोणत्या आता आता इथे. तुला घरी सुखीरा.
आठ हजार पाचशे रुपये भेट झालं.
हजार एक, सहा हजार पाचशे, सात हजार एक,
एकच आहे का सात हजार?
कोथंबीर.
आठ हजार एक, आठ हजार एक, आठ हजार एक, शंभर, शंभर, आठ शंभर, दोनशे, आठ दोनशे, आठ दोनशे, आठ दोनशे चालली, आठ दोनशे, आठ दोनशे, आठ दोनशे, आठ दोनशे, आठ दोनशे.
जाता म्हणते. कुठं चालले हो?
अकरा एक्केचाळीस एक, बेचाळीस एक, पंचेचाळीस एक, सत्तेचाळीस, पाच हजार एक, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, पाच, पाचशे, शेकडा वीस, सहा हजार एक, सहा हजार एक, शंभर, दोनशे, सात हजार एक, शंभर, शंभर, सात
कोथंबीर,
घे परत नाही भेटायचं वाघाने.
शंभर, दोनशे, दोनशे, तीनशे, चारशे, चारशे, सा- चारशे, सात चारशे, सात चारशे, सात चारशे, सात चारशे, बाबू जाधव एक, बत्तीसशे अकरा,
तीनशे. घे पटापट. वास फिरवायचा. अकरा.
मेथी,
अकरा, तेहतीसशे एक, शूटिंग चालू आहे.
अकरा.
तेहतीस, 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 एकावन्न, साठ, तेहतीस साठ,
शेतकरी भाजी वर नाही काही टाका ना.
मेथी,
तेहतीस साठ, तेहतीस साठ, तेहतीस साठ, चौतीसशे एक, चौतीस, पस्तीसशे एक, पस्तीस, छत्तीसशे एक, अकरा, छत्तीस अकरा, एकावन्न, सदतीसशे एक, अडतीसशे एक, अकरा, एकोणचाळीसशे एक, एकावन्न, एकावन्न, एकोणचाळीस, एकावन्न, एकोणचाळीस, एकावन्न, एकोणचाळीस, एकावन्न, एकोणचाळीस, एकावन्न.
बाबू जाधव. अकरा पुढचे. अकरा. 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 बाबू सात वाले अशी कवळी.
मेथी.
मांडा पस्तीसशे रुपये.
पस्तीसशे एक, छत्तीसशे एक, एकोणचाळीसशे एक, एकोणचाळीस एक, एकोणचाळीस एक, एकोणचाळीस एक, एकोणचाळीस एक.
एकोणचाळीसशे रुपये टाका. बाबू जाधव टाका.
बाबू जाधव.
हा हा, चला पुढं.
काढा, काढा, काढा. चला, चला, चला,
माल फार कमी आहे मार्केटला.
चला. अकरा, एकावन्न, सहाशे एक, अकरा, सहाशे अकरा, एकावन्न,
शापू,
साठ रुपये.
साठ, सातशे एक, अकरा, सातशे अकरा, पंचवीस, एकावन्न, एकावन्न, साठ, साठ, सातशे साठ, सातशे साठ, सत्तर, सत्तर, शहाऐंशी, सातशे ऐंशी, एक, बाराशे एक, तेराशे एक,
अकरा रुपये. एकावन्न रुपये.
शापू,
चौदाशे एक, पंधराशे एक, अकरा, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळा, एकावन्न, साठ, सोळा साठ, सतराशे एक, सतरा, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, अठराशे एक, अठरा, एकावन्न, साठ, अठरा साठ, अठरा साठ, अठरा.
शापू.